Samata Sainik Dal संविधान बचाओ देश बचाओ अभियान अंतर्गत संवैधानिक राष्ट्रवाद प्रबोधन तथा जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर लक्ष वेधण्यास धरणे व निदर्शने आज शनिवार आणि उद्या रविवार दिनांक वीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ॲडव्होकेट बाबूदा बाबू हरिदास आवळे पुतळ्यासमोर डॉक्टर Ambedkar मार्ग, कमाल चौक, Nagpur येथे सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हे धरणे निदर्शने आयोजित करण्यात आलेले आहे आणि या धरणे निदर्शनाला माझं ॲडव्होकेट अस्मिता तिडके यांचं माझं पूर्ण समर्थन आहे. आज आपल्या भारताची जी परिस्थिती आहे, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय, हे सगळं बघता आजच्या या धरणे आंदोलनाचं निदर्शनाचं किती महत्त्व आहे आपल्याला जाणवते. समाजामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये पूर्ण देशामध्ये आज जे वातावरण अराजकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण आजूबाजूला जे बघत जे बघतो आहे की ज्या संविधानामुळे भारतातील प्रत्येक नागरिकाला, मग तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, कोणत्याही वर्णाचा असो, कोणत्याही रंगाचा असो, तो स्त्री असो, पुरुष असो किंवा तृतीयपंथी असो, प्रत्येक जो भारताचा नागरिक आहे, ज्याने भारतामध्ये जन्म घेतला तो असा भारताचा नागरिक, त्या भारताच्या नागरिकाला त्याचे जीवन जगण्याचे अधिकार या संविधानाने दिलेले आहेत. हा जीवन जगण्याचा अधिकार इथं प्रस्थापित असलेल्या भारतीय समाज व्यवस्थेने, जाती व्यवस्थेने, वर्ण व्यवस्थेने त्या माणसाला नाकारलेला होता. गुलामीमध्ये त्याचं जीवन खितपत पडलेलं होतं. त्या माणसाला माणूस पण बहाल करण्याचा अधिकार, माणूस पण देण्याचा अधिकार संविधाने संविधानाने दिलेला आहे. माणूसपणाने जगण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. या समाज व्यवस्थेमध्ये दगडाला माणूस माणसासारखे पूजले जाते, दगडाला पूजले जाते, परंतु माणसाला हिनवले जाते, माणसाला लात मारून हक हाकलले जाते. तरीही या माणसाला, ज्या माणूसपणाचे जीवन जगणाऱ्या या माणसाला संविधानाची आठवण येत नाही किंवा संविधानाप्रती कोणतीही जागरूकता नाही. यात भर चौकामध्ये आजचा हा आंदोलनाचा, धरणे आंदोलनाचा, निदर्शनाचा कार्यक्रम होत आहे. आणि जेव्हा आता एक संविधानाचं नाटक इथं चालू होतं, अत्यंत माहितीपर आणि खूप सुंदर रीतीने संगीतमय ते नाटक इथं प्रस्तुत केलं गेलं. आणि तरीही इथे मी बसलेली असताना आजूबाजूला बघत होती तेव्हा इथलं आजूबाजूचं मी निरीक्षण करत होती, परंतु असे लोक बघत होते जसं यांचंच काहीतरी चालू आहे, आम्हाला त्या संविधानाशी काही देणं घेणंच नाही. अशा लोकांचे हावभाव आपल्याला आजूबाजूला इथे बघायला मिळतात आणि हे ही खूप खेदाची बाब आहे.
संविधानाबद्दल जागृती व्हावी, संविधानाने काय काय आपल्याला अधिकार दिलेले आहेत, संविधानाने आपल्याला काय काय कर्तव्य दिलेले आहेत हे प्रत्येक नागरिकाला माहिती असावं आणि त्यासाठी अनेक जागृतीचे कार्यक्रम आपण घेत असतो आणि ते अजून पण घ्यायला पाहिजे असं मला वाटते. संविधानाने मानू माणसांना, स्त्रियांना, पुरुषांना, स्त्रियांना, तृतीयपंथांना, बालकांना सगळ्यांनाच अधिकार दिलेले आहेत. शूद्र म्हणून किंवा गुलाम म्हणून या समाजव्यवस्थेने इथल्या स्त्रीला, इथल्या पुरुषांना वागवलेलं आहे. स्त्री स्त्रियांची हालत तर याहीपेक्षा खूप दयनीय होती. म्हणजे गुलामाची गुलाम अशी स्त्रीची अवस्था होती. स्त्रीचं लहानपणीच लग्न करून देणे देणे तिला सती सती जाण्यासाठी म्हणजे नवऱ्याच्या नवरा जर मेला तर नवऱ्याच्या चितेसोबत तिला जाळणं, तिला मुल मुलगी झाली, लहानपणी मुलगी झाली तर त्या मुलीलाच जाळून मार आपलं पुरून जमिनीमध्ये पुरून मार मारणे किंवा दुधामध्ये बुडवून मारणे, पाण्यात बुडवून बुडवून मारणे, अशा प्रकारे अनेक स्त्रियांवर अत्याचार झालेले आहे. लग्न झालं तर एक बारा वर्षाची मुलगी असेल, दहा वर्षाची मुलगी असेल तर तिच्या चाळीस पन्नास वर्षाच्या पुरुषाशी लग्न करून देणे, या प्रकारे अनेक अनेक अत्याचार स्त्रियांवर झालेले आहेत. पुरुषांवर सुद्धा अत्याचार झालेले आहेत. वर्णव्यवस्थेनुसार, जात व्यवस्थेनुसार पुरुषांना गुलामीने वागवल्या गेलेलं आहे. आणि ह्या सगळ्यामधून संविधानाने आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्याला भारत देशाला संविधान लागू झालेलं आहे आणि त्याने म्हणजे भारतातल्या कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही नागरिकाला कोणतंही आंदोलन न करता, कोणताही मोर्चा न काढता, कोणतेही कष्ट न घेता एका एकाच दिवशी सर्व समान रेषेमध्ये आलेले आहेत. कशामुळे? तर या भारतीय संविधानामुळे. आणि तरीही याची जाणीव कुणाला नाही, याची हे खरंच खूप चिंतायुक्त आहे. संविधानाच्या प्रत्येक कलमाविषयी किंवा याच्या अनुच्छेदांविषयी किंवा सविस्तर बोलण्यापेक्षा आपल्याला माहिती आहे की आता संविधानाने तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस हे कलमां अंतर्गत आरक्षण दिलेलं आहे. आताच नाटकामध्ये आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. परंतु आतापर्यंत समाज झोपलेलाच होता. आता आता कुठं जागरूक होत आहे आणि ओबीसी वर्ग, बाबासाहेब बोलले होते की ओबीसी वर्ग हा झोपलेला अजगर आहे आणि ज्या दिवशी हा अजगर झोपेतून जागा होईल तेव्हा खरंच क्रांती होईल. आणि असं आता जे मराठा आरक्षणाचे आंदोलन आपल्याला दिसत आहेत आणि ते बघून असं वाटते की ओबीसी समाज हा जागृत होत आहे, पण त्यांचं जे भाषण ऐकले की त्यांच्या मोर्चांमधले भाषणं जर ऐकले तर असं वाटतं की हा समाज जागृत होतो आहे की फक्त सोंग करत आहे किंवा कड फेरतो आहे, म्हणजे तो हालताना दिसतो आपल्याला, हा जागृत होतोय की फक्त कड झोपेत असल्यावर आपण कड फेरतो की नाही रात्री, तसा कड फेरत आहे, असा एक प्रश्न निर्माण होतो. कारण त्यांचं आंदोलन पाहिजे त्या दृष्टीने होत नाही. आज खाजगीकरण होत आहे, सरकारी नोकऱ्या राहिलेल्या नाही आणि खाजगीकरण होत असताना खाजगीकरणामध्ये आरक्षणाची सोयच राहिलेली नाही. आणि आरक्षणासाठी आता हा बहुसंख्य समाज जो आहे तो आरक्षणासाठी आंदोलन करतो, मोर्चे काढतो, काही लोक त्यांचे तरुण पोरं आत्महत्या करत आहेत, जीव देत आहेत, कशासाठी? तर आरक्षण पाहिजे म्हणून. तर मग हे काय आहे? जर तुमचं आरक्षणच राहणार नाही तर मग तुमच्या आरक्षणाच्या मोर्चाला काही अर्थ आहे का? म्हणजे तुमची वाटचाल कुठे चालली, तुम तुम्ही दिशाहीन आंदोलन करत आहात हे आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे अनुसूचित जातीचं जे आरक्षण आहे एस सी प्र प्रवर्गाचं, हे प्रवर्गाला आरक्षण दिलेले आहे, कोणत्या एका विशिष्ट जातीला दिलेले नाही आहे. परंतु यामध्ये पण आपण बघतो की काही जातींची अशी मागणी आहे की जो पूर्वाश्रमीचा महार बौद्ध आहे, पूर्वाश्रमीचा महार समाज आहे, आताचा बौद्ध, त्याने सगळं आरक्षण घेतलं आणि आम्हाला बाकीच्या जातींना आरक्षण दिलेलंच नाही आहे. तर अब कड अशी मागणी ते धरत आहेत. तर दिशाहीन मागणी करणे, दिशाहीन आंदोलन करणे आणि कोणा कोणीतरी आपल्याला भडकवतो आहे, एक विशिष्ट समाज जर प्रगती करत आहे तर तो प्रगत झाला, परंतु तो कशामुळे प्रगत झाला हे न बघता फक्त त्यांची प्रगती तुमच्या डोळ्यामध्ये खुपते आणि तुम्ही त्यांना असं वाटतं की आम्हाला आरक्षणामुळे सगळं मिळत आहे, तर हे चुकीचं आहे. तर यांनी सुद्धा स्वतः जागृत व्हावे, संविधानाचं वाचन करावे, आकलन करावे, चिंतन करावे, ते समजून घ्यावे आणि त्यानुसार मग कायद्याला धरून, संविधानाला धरून आणि योग्य ती मागणी करावे. कारण असे कितीही तुम्ही मागणी केली, काही केली आहे तरी त्याला कोर्टामध्ये त्या न्यायच मिळणार नाही. मग तुमच्या त्या एनर्जीला, तुमच्या या श्रमाला काहीही उपयोग असणार नाही. आदिवासींचं जरी आपण बघितलं तर आदिवासी सुद्धा आज म्हणजे एक आदिवासींचा कोणताही धर्म नाही, आदिवासी हिंदू नाहीत कायद्यानुसार, हा त्यांना हिंदूंचे कायदे लागू होत नाही. परंतु आपण बघतोय की आदिवासी सुद्धा या हिंदू धर्माच्या मागे लागलेला आहे आणि भरकटत चाललेला आहे. त्यांना संविधानाने संविधानामध्ये एक वेगळं संविधान दिलेलं आहे, त्यांना त्यांची जमीन ते कोणीही विकत घेऊ शकत नाही, त्यांच्या परमिशनशिवाय कोणी विकत घेऊ शकत नाही. आज बघतोय की अनेक खनिज संपत्तीचा साठा तिकडे दुर्दम्य भागामध्ये आहे, गडचिरोली, नंदुरबार यासारख्या भागांमध्ये आहे आणि तिथले जे बेसिक निवासी आहेत ते त्यांचे तिकडे आंदोलन सुरू असतात. हा माणसं असं कोंबड्या बकऱ्यांसारखे कापले जातात, परंतु ती बातमी आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत शहरांपर्यंत पोहोचवल्या जात नाही, येऊ देत नाही. तर त्यासाठी पण सगळ्यांनी इथला जो शहरी आदिवासी आहे त्यांनी जागरूक असायला पाहिजे आणि त्यांना तिथं साथ द्यायला पाहिजे. अशा अनेक संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले आहेत आणि संविधानाला निष्क्रिय करण्याचं कार्य आज चालू आहे.
तर प्रत्येकाला काय वाटतं की इथं आजूबाजूला आता अनेक दुकाने आहेत, परंतु त्यांना असं म्हणजे त्यांना ते तन्मयतेनं ऐकत आहेत आपल्याला किंवा जाणून घेत आहेत असं आपल्याला वाटत नाही. तर रस्त्या रस्त्यावर लोक उभे असले तर ते आपल्याला हे कशासाठी करत आहेत, का करत आहेत याची त्यांना अजिबात जाणीव, हा यांचंच काहीतरी असते आणि काहीतरी करत असतात असं यांना वाटते. तर ही जी हे हे चित्र सुद्धा खूप निराशाजनक आहे. आज भारताचे नागरिक म्हणून आपण जागरूक व्हायला पाहिजे, संविधान जाणून घ्यायला पाहिजे, आपल्या अधिकारांप्रती आपल्या कर्तव्यांप्रती आपण जागरूक असायला पाहिजे, तरच काहीतरी भारताचं भविष्य आहे. अदरवाईज देशाच्या वरती जर धर्म गेला तर, बाबासाहेब बोलले देशाच्या वरती जर धर्म गेला तर भारत गुलामीत जाईल आणि जर तो गुलामीत गेला आता दुसऱ्यांदा तर मग परत त्याला स्वातंत्र्य मिळणे अशक्य आहे. म्हणून जे काही थोडी थोडी बहुत आशा आहे किंवा काय वेळ असेल आपल्याकडे त्या वेळेमध्ये जागरूक व्हायला पाहिजे आणि याप्रती आपण कार्य करायला पाहिजे. इतकंच मी बोलते आणि आपण सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय.